नमस्कार, मी प्रियंका, Swami darshan Recipiesमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गरमागरम चहा सोबत खाण्यासाठी किंवा मुलांना ट्रिपला देण्यासाठी आज एक आपण भन्नाट रेसिपी बघणार आहोत. चला तर मग त्याला सुरुवात करू. त्यासाठी मी इथे अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. मैदा एकदम छान मी चाळून घेतलेला आहे. बघा, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घेतलेले. तुम्ही जिऱ्याच्या ऐवजी जिरे पावडर पण घेऊ शकता. 1 चमचा ओवा घेतलेला आहे. अर्धा चमचा काळी मिरी पावडर घेतलेली आहे. थोडी मी मिरी पावडर जाडसर ठेवलेली आहे. 1 चमचा धना पावडर आहे. मिऱ्यांची पावडर आपल्याला जास्तही बारीक करायची नाही आहे. छोटा चमचा भरून हळद आहे. 1 चमचा तिखट आहे. मिरची पावडर आपली घरामधलीच आहे. ही तिखटच घ्यायची आपल्याला. एक काश्मीरी तिखट वगैरे मी घेतलेलं नाही आहे. आणि 3 चमचे भरून तीळ घेतलेले. ही मी आपली घरचीच लाल मिरची पूड घेतलेली आहे. काश्मीरी वगैरे इथे घेतलेलं नाही मी. इथे बघा, अर्धा चमचा काळं मीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार आपलं मीठ घेतलेलं आहे. पाऊण वाटी इथे मी कसुरी मेथी घेतलेली आहे. कसुरी मेथीच्या ऐवजी तुम्ही आपली फ्रेश मेथी पण घेऊ शकता. फक्त ती मेथी घेताना तुम्हाला एकदम फक्त पानं घ्यायची आहे त्याचे आणि ते पानं थोडेसे तेलावर परतून घ्यायचे. बघा, पण ही कसुरी मेथी वापरल्यानंतर आपला हा पदार्थ 1 महिना टिकतो. ओल्या मेथीने तेवढा तो टिकणार नाही, म्हणून मी इथे कसुरी मेथी घेतलेली आहे. बघा, आता सर्व साहित्य आपल्याला छान एकत्र करून घ्यायचं आहे. सर्व मिक्स झालेलं आहे आपलं. हे मिक्स करत असताना मी एका साईडला वनस्पती तूप म्हणजे डालडा गरम करायला ठेवलेला आहे. जवळजवळ हा डालडा 7 ते 8 आपले पोह्यांचे चमचे असतात त्या चमच्याने मी मोजून घेतलेले. हे छान कडकडीत तुपाचं मोहन घातलेलं आहे. आता तेवढंच आपल्याला 7 ते 8 चमचे तेल यामध्ये गरम करून घालायचे. तेलाचं पण मोहन मी एकदम छान कडकडीत गरम करून घातलेलं आहे. यामुळे आपण जी रेसिपी करणार आहोत ती एकदम छान खुसखुशीत होणार आहे. त्यामुळे मी इथे डालड्याचा पण वापर केलेला आहे आणि तेलाचा पण वापर केलेला आहे. बघा, आता चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त एकदम छान असा घमघमाट सुटलेला आहे, कारण आपण यामध्ये तीळ आणि कसुरी मेथी घातलेली आहे. त्यावरती गरम गरम तेलाचं मोहन पडलं तर छान असा सुगंध येतो आहे घरामध्ये. बघा, आता हाताच्या साहाय्याने आपल्याला हे छान तेल आणि तूप मिक्स करून घ्यायचे आहे. म्हणजे प्रत्येक मैद्याच्या अशा कणाला ते छान लागल्या जाईल. याप्रमाणे आपल्याला छान ते मिक्स करून घ्यायचं आहे.
बघू शकता तुम्ही, मी एकदम छान चोळून घेतलेले आणि आपल्या पिठाची एकदम छान प्रकारे मूठ वळल्या जाते. इतपत मी ते मिक्स करून घेतले किंवा मळून घेतलेलं आहे. बघा आता यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला पीठ एकदम घट्टसर मळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण पुरीला पीठ भिजवतो त्याचप्रमाणे आपण याच्यासाठी आता पीठ भिजवून घेणार आहोत. बघा आता थोडं थोडं पाणी मी त्यात ॲड करते. आपल्याला एकदम सैलसर हे पीठ भिजवायचं नाही किंवा जास्तही घट्ट भिजवू नका. सेम आपण पुरी ज्याप्रमाणे करतो किंवा गोड शंकरपाळीचं पीठ ज्याप्रमाणे आपण भिजवतो त्याचप्रमाणे आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. बघा एकदम छान मी असं घट्टसर भिजवून घेतलेलं आहे. छान आपल्याला आता ते मिक्स करून घ्यायचं आहे. माझ्या जर रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. बघू शकता तुम्ही एकदम छान प्रकारे मी हे पीठ भिजवून घेतलेलं आहे, एकदम परफेक्ट. आता या पिठाला आपल्याला झाकण ठेवून 20 मिनटं साईडला ठेवायचं आहे. बघा आता 20 मिनटानंतर हे पीठ मी थोडंसं मळून घेते. तुमच्याकडे जर वेळ असेल तर अर्धा पाऊण तास ठेवलं तरी चालेल. बघा एक वेळेस त्याला आपण छान असं मळून घ्यायचं आहे. इथे मी तेला तुपाचा हात नाही घेतलेला, फक्त मळून घेते. बघा आता त्यातला आपल्याला एक गोळा काढून घ्यायचा आहे लाटण्यासाठी. ज्या साईजची तुम्ही पोळी लाटणार आहात तेवढा तुम्हाला गोळा त्यामधला काढून घ्यायचा आणि बाकीचं पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. खूप छान आहे. आपण ही रेसिपी करून एक महिना घरामध्ये स्टोअर करू शकतो, बिलकुल खराब होत नाही. बघा आता एक गोळा मी घेतलेला तो परत थोडासा असा मळून घेते, म्हणजे तो अजून एकजीव होईल. बघा हळदीमुळे कलर त्याला खूप सुंदर आलेला आहे. बघा आपलं पीठ छान मी मळून घेतलेलं आहे. आता याची आपल्याला जाडसर पोळी लाटून घ्यायची आहे. आपण ज्याप्रमाणे गोड शंकरपाळी जाड ठेवतो त्याचप्रमाणे आपल्याला तेवढ्याच जाडीची पोळी लाटून घ्यायची आहे. जास्त पातळ करायचं नाही आपल्याला. बघा किती एकदम इझिली आपल्याला हे लाटल्या जातं आहे. याला कणिक वगैरे काही मैदा कणिक काहीही लावायची गरज पडलेली नाही आहे. यामध्ये आपलं मोहनचं प्रमाण एकदम परफेक्ट झालेलं आहे. बघा अशी आता जाडसर मी लाटून घेतलेली, त्याला तुम्ही असं छान चौकोनी शेप असं देऊन घ्यायचा आहे. नाही चौकोनी दिला तर त्याला गोल पोळीलाच आपण छान असं चौकोनी कट करून घ्यायचं आहे. बघू शकता याप्रमाणे हाताने पण देऊ शकता किंवा डायरेक्ट चाकूने कट करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा आता छान लाटून झालेले, थोडंसं लाटणं फिरून आपण त्याला चारही साईडनी एकसारखं लाटून घेणार आहोत.
बघा एकदम व्यवस्थित लाटून झालेलं आहे. सर्व कडा आपल्याला छान एकाच साईजच्या लाटून घ्यायच्या आहे. बघा त्याला छान असा हाताने मी त्याला आकार दिलेला आहे. इतपत एवढ्या जाडीची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही एकदम छान इझिली लाटल्या गेलेली आपली पोळी. एकतर तुम्ही हाताच्या साह्याने असा चौकोनी त्याला आकार द्यायचा आहे किंवा चाकूने असं कट करून घ्यायचं आहे. म्हणजे सर्व कडा आपल्याला त्याला एकसारख्या करून घ्यायच्या आहे. बघा सर्व असे आता उभे काप आपल्याला करून घ्यायचे. बघा आता त्याची खालची आणि वरची पण साईड मी कट करून घेतलेली आहे. सर्व एक साईजचा मी पराठा करून घेतलेला आहे. आता उभे मी पूर्ण काप देऊन घेणार आहे. तुम्हाला याची साईज तुमच्यावर डिपेंड आहे, कितपत जाड ठेवायची किंवा कितपत पातळ करायची, पण हे जाडच खूप छान लागतात. बघा आता मी सेंटरमध्ये ठेवलेलं आहे आणि असं मधोमध आपल्याला बरोबर त्याला कट करून घ्यायचं आहे. याची मी एवढ्या साईजची स्ट्रीप ठेवणार आहे. एकदम सुंदर बघा किती छान दिसते, तर एकदम परफेक्ट. तुम्हाला जर याचीपेक्षा छोटी साईज हवी असेल तर तुम्ही याची 3-3 पण भाग करू शकता. बघा इथे एकदम छान मी तेल तापून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचे आणि हळूवारपणे आपल्याला हे यामध्ये सोडून द्यायचे. बघा तळताना आपल्याला तेलाचं प्रमाण एकदम व्यवस्थित तापून घ्यायचे. आता इथे मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. कमी फ्लेमवर जर तुम्ही तळसाल तर आपला जो पदार्थ आहे तो तेलकट होऊ शकतो किंवा जास्त फ्लेमवर तुम्ही तळसाल तर ते फार पटकन बाहेर न होतात पण आतून शिजत नाही. थोडे बुडबुडे कमी झाले की मग आपल्याला ते पलटवून घ्यायचे. खूप भन्नाट होते ही रेसिपी. यामध्ये कसुरी मेथी आणि तिळाचा खूप छान फ्लेवर येतो. खाताना खूप छान दाताखाली आपले तीळ येतात, त्यामुळे एकदम अप्रतिम लागते. बघा छान आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. खूप सुंदर कलर आलेला आहे, एकदम बढिया. सर्वच्या सर्व आपण या प्रकारे तळून घेणार आहोत. एकदम बढिया. सर्वच्या सर्व मी याप्रमाणे करून घेते आणि तळून घेते.
बघा आता सर्वच्या सर्व आपलं याप्रमाणे तळून झालेलं आहे. एकाच साईजची मी करून घेतलेले. आता त्यामध्ये पाव चमचा मीठ आहे, पाव चमचा काळं मीठ आहे आणि पाव चमचा चाट मसाला घेतलेला आहे. आता हे तळल्या तळल्या गरम गरम याच्यावरती आपल्याला असं वरतून घालून घ्यायचं आहे आणि त्याला छान आपण आता टॉस करून घेणार आहोत, म्हणजे सर्व मीठ चाट मसाला व्यवस्थित त्याला लागून जाईल. एक गरम गरम असतानाच छान आपल्याला मस्त लावून घ्यायचं आहे. आणि याप्रमाणे आपली आता मेथीवडी तयार झालेली आहे. मिठाईच्या दुकानमध्ये जशी मेथीवडी मिळते त्याचप्रमाणे आपण ही घरी केलेली आहे. आणि इथे आपली मेथीवडी एकदम छान खुसखुशीत तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.